नमस्कार, रिपब्लिकन आवाज न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे पिंपरी चिंचवड या ठिकाणी. आपण बघितलेच असेल की चाणक्य नीती इलेक्शन मॅनेजमेंट या कंपनीची स्थापना गेल्या अनेक वर्षापासून ते शहरामध्ये काम करत असतात. आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की ते कशा पद्धतीने इलेक्शनचे मॅनेजमेंट करत असतात.
किंवा जे नवीन उमेदवार असतील किंवा जे नगरसेवक आहे, माजी नगरसेवक असतील, आमदार, खासदार, लोकसभा निवडणूक पण आपण भरपूर केलेल्या आहेत. पूर्ण महाराष्ट्रात आपण आता निवडणुकाचं बघत आहोत कामकाज. त्यासाठी आपलं एक आमचे दोन ऑफिस होते हिंजवडीला वगैरे. तर आता मेन ऑफिस म्हणून आम्ही आता मलबार गोल्डच्या वरती आम्ही चालू केलेलं आहे. मेन ऑफिस म्हणजे आमचं एक मोठं ऑफिस आहे. तर त्या ऑफिसमधनं सगळी कामं पूर्ण होतात. म्हणजे लोकांचे जे नगरसेवक असतील, सरपंच असतील, जिल्हा परिषद निवडणुका, आता पूर्ण एक वर्षभर ज्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीचं आम्ही कामकाज यशस्वीरित्या.
इलेक्शन मॅनेजमेंटमध्ये आपण कुठल्या कामाची भूमिका बजावत असतात? इच्छुक उमेदवाराला कुठल्या कामाची आवश्यकता असते, तुमच्याकडे कुठले कुठले काम असतात, काय सांगाल थोडक्यामध्ये?
आपल्याकडनं इलेक्शनचे पूर्ण त्यांचं कॅम्पेनिंग असतील, परत वार्डातल्या समस्या असतील, परत लोकांपर्यंत कसं नवीन चेहरा लोकांच्या मनात निर्माण करता येईल ते आम्ही आमची एजन्सी चाणक्य नीती लिटेक इलेक्शन मॅनेजमेंट ही काम करत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये आत्ता टॉपला व पुण्यामध्येही भरपूर ठिकाणी आत्ता विधानसभेची कामं आमची चालू आहेत. पूर्ण महाराष्ट्रात आमची कामं इथून पुढे चालू राहणार आहेत. जे जे नवीन नगरसेवक विधानसभा झाल्यावर निवडणुका इच्छुक असतील ते जेवढे येतील तेवढ्यांची आम्ही यंत्रणा, निवडणूक यंत्रणा आमची सज्ज आहे काम करण्यासाठी व आम्ही काम करू सगळ्यांची पार पाडू.
एखाद्या इच्छुक उमेदवाराचा चेहरा त्याच्या परिसरामध्ये त्यांना आपण प्रसिद्धी करण्यासाठी कुठले उपाययोजना आपण राबवत असतो आणि कशा पद्धतीने?
आता आपण लोकांच्या समस्या काय आहेत किंवा घरोघरी जाऊन आपण सर्वेक्षण करतो, कोणाला काही प्रॉब्लेम आहे, परत आपण कॅम्पेनिंग करतो, वोटिंग कार्ड, ज्या गव्हर्नमेंटच्या योजना आहेत ज्या लोकांना माहिती नाही त्या लोकांपर्यंत आपण ते योजना पोहोचवतो व लोकांना त्याचा लाभ भेटतो व लोक पण खूप रिस्पॉन्स देतात चांगला. त्याच्यामुळं लोकांच्या मनात पण चांगली इमेज तयार होती. नगरसेवक असेल किंवा नेता असेल कुठला किंवा कुणी असेल, इमेज चांगली तर तयार होते आणि त्याद्वारे नेता मतदान पण चांगलं पडतं व त्याचा हे पण चांगलं होतं.
आपल्याशी संपर्क साधण्यासाठी आपण काय आवाहन करणार आणि आपला संपर्क क्रमांक कशा पद्धतीने?
आमचा संपर्क करण्यासाठी आमचं ऑफिस आत्ता पिंपरीमध्ये, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शेजारी मुलचंदानी बिल्डिंग आहे, त्याच्यामध्ये गेरा इम्पेरिया फर्स्ट फ्लोअरवर आमचं ऑफिस आहे. 108 109 नंबर आमचा ऑफिसचा नंबर आहे व आमचे वेबसाईट पण आहे, ऑनलाईन पण आमचं सगळं रजिस्टर आहे, मेल ID आहे. ऑनलाईन टाकलं तरी लिटटेक चाणक्य नीती इलेक्शन मॅनेजमेंट कंपनी टाकलं तरी ऑनलाईन सगळ्यांना रिस्पॉन्स भेटेल.
आत्ताच आपण त्यांच्याकडनं जाणून घेतले की इलेक्शन मॅनेजमेंट हे कशा पद्धतीने केले पाहिजे, प्रचार करता येईल, प्रचार करता येईल, त्याचं देखील त्यांनी योग्यरित्या मार्गदर्शन सांगितलेले आहे.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.